भेल म्हणताच तोंडाला पाणी सुटते. यमी यमी मटकी भेळ तर खायला सर्वांनाच आवडते. एकदम सोप्या पद्धतीने आणि शरीरासाठी एकदम पौष्टिक अशी आज आपण मटकी भेल बनवणार आहोत, तीही एकदम सोप्या पद्धतीने. नमस्कार मंडळी, kavita's kitchen Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण एकदम झटकेपट बनणारी आणि खायलाही एकदम चविष्ट लागणारी मटकी भेल बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी साहित्य बघून घेऊया. मटकी भेळ बनवण्यासाठी इथे मी अर्धा पाव मटकी छान कोंब आलेली घेतलेली आहे. तुम्ही कोंब आलेली घेऊ शकता किंवा कोंब न आलेली मटकी घेऊ शकता. पण कोंब आलेली जर आपण मटकी भेल बनवण्यासाठी जर घेतली तर ती आपल्या शरीरासाठी एकदम पौष्टिक राहते आणि खायलाही एकदम चविष्ट लागते. दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहे, तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, थोडं फरसाण घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, एक टमाटर छान कट करून घेतलेला आहे, त्यासोबतच कांद्याची पात सुद्धा कट करून घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मटकी भेल बनवण्यासाठी लागणार आहे. रेसिपी सुरू करण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेल बनवण्यासाठी सर्वात आधी येथे मी एक कटोरा घेतलेला आहे. यामध्ये सर्वात आधी आपण कोंब आलेली मटकी घालूया. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी मटकीला कोंब आलेली आहे. त्यामुळे आपली जी मटकी भेळ आहे ती एकदम चविष्ट लागते. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. तुम्ही बघू शकता कांदे मस्त बारीक अशा प्रकारे कट करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये हिरवी कांद्याची पाल घालूया. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या कट केलेल्या सुद्धा घालूया. फ्रेंड्स, मी नेहमीच kavita's kitchen Marathi एकदम सोप्यात सोप्या पद्धतीने रेसिपी कशी तयार करता येईल ते सांगण्याचा नेहमी प्रयत्न करीत असते. त्यामुळे आपल्याला किंवा तुम्हाला एक्स्ट्रा साहित्य बाजारामधून विकत आणायची गरज पडणार नाही. अशीच मी रेसिपी तुम्हाला नेहमी kavita's kitchen Marathi सांगण्याचा प्रयत्न करीत असते. त्यानंतर कट केलेला टमाटर घालूया. भेल बनवत असताना टमाटर कट केल्यानंतर त्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचे. त्यामुळे आपली भेल छान चविष्ट बनते आणि एक्स्ट्रा पाणीसुद्धा सुटत नाही. त्यामुळे टमाटरचे पाणी तुम्ही जरूर काढून घ्यायचे. त्यानंतर चवीकरता किंचित लाल मिर्च पावडर घालूया, थोडी हळद पावडर घालूया. त्यानंतर थोडं जिरा पावडर घालूया. त्यानंतर थोडं धनिया पावडरसुद्धा घालूया.
चवीनुसार यामध्ये मीठ घालूया. भेल हा असा पदार्थ आहे, त्यामध्ये कुठलीही भेल असो, सर्वांनाच भेल हा पदार्थ खायला आवडत असतो. त्यामध्ये मुरमुऱ्याची भेल असो, चना भेल असो किंवा मटकी भेल असो, सर्व भेलचे प्रकार आपल्याला खायला खूप आवडतात. येथे आपली मटकी भेल छान मिक्स झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तयार मटकी भेलमध्ये यामध्ये आपण पुन्हा टेस्ट वाढवण्याकरता मी थोडं येथे हिंग यूज करत आहे. तुमच्याकडे हिंग नसेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा यूज करू शकता, पण हिंग घातल्यामुळे मटकी भेल ही एकदम चविष्ट आणि टेस्टी लागते. भेलमध्ये हिंग छान मिक्स झालेला आहे. आता यामध्ये कट केलेली कोथिंबीर घालूया. त्यानंतर तयार मटकी भेलमध्ये मस्त थोडे फरसाण घालूया. फरसाण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यूज करू शकता, नाहीतर स्किपसुद्धा करू शकता. पण फरसाण घातल्यामुळे मटकी भेळ ही एकदम आणखीनच टेस्टी आणि चविष्ट लागते. त्यानंतर हे सर्व छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये निंबाचा रससुद्धा थोडासा घालू शकता, त्यामुळे मटकीसुद्धा आणखी टेस्टी लागते. पण इथे मी टमाटरचा यूज केल्यामुळे मी इथे निंबू स्किप केलेला आहे. येथे आपली मस्त चविष्ट आणि एकदम टेस्टी आणि शरीरासाठी पौष्टिक अशी मटकी भेळ तयार झालेली आहे. आता तयार मटकी भेळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहताच तोंडाला पाणी सुटते अशी ही matki bhel recipe आपली येथे तयार झालेली आहे. आहा, किती मस्त दिसत आहे आणि चवीलाही एकदम भन्नाट झालेली आहे. तर तुम्ही matki bhel recipe नक्की ट्राय करून बघा. फ्रेंड्स, तुम्हाला एकदम चविष्ट यमी यमी आणि खट्टी मिठी अशी matki bhel recipe कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.